New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये अल्पवयीन बालिकेवरील अत्याचार प्रकरणात गुन्हा दाखल करण्यास झालेल्या दिरंगाईबद्दल पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांना निलंबित करण्याची मागणी करत आज शहापूर पोलीस ठाण्यासमोर तब्बल 4 तास लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. आमदार राहुल आवाडे स्वतः उपोषणस्थळी बसले होते. नागरिक, महिला, सामाजिक संघटना आणि पीडित कुटुंबियांच्या उपस्थितीत झालेल्या या आंदोलनाने पोलीस प्रशासनावर मोठा दबाव निर्माण केला. दुपारी 1च्या सुमारास अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी उपोषणस्थळी येऊन शिष्टमंडळाशी चर्चा केली. यावेळी आमदार आवाडे यांनी पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या कथित कारभाराची यादी अक्षरशः वाचून दाखवत प्रशासनावर प्रहार केला. खाकी वर्दी आहे म्हणून काहीही करायचं का? समाज संतुलित ठेवण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असते. आता हे सारे खपवून घेतलं जाणार नाही. आम्हाला ठोस निर्णय द्या, असा रोखठोक सवाल त्यांनी अधिकाऱ्यांना केला. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षकांनी चौकशी समिती स्थापन केली असून प्रत्येक त्रुटीची तपासणी करून 4 दिवसात अहवाल देण्याचं आश्वासन दिलं. मात्र हे आश्वासन अपुरे असल्याचे सांगत आमदार आवाडे म्हणाले, 4 नाही, एक आठवडा घ्या, पण 7 दिवसात निर्णय न झाल्यास आम्ही बेमुदत उपोषण करू, असा कठोर इशारा त्यांनी दिला. उपोषणादरम्यान महिलांचा संताप उसळला. आम्हाला संरक्षण नसेल तर 50% आरक्षण नको, आमच्या मुली सुरक्षित नाहीत, कायदा आमच्या हातात द्या, अशा तीव्र भावना त्यांनी व्यक्त केल्या. प्रत्येक वेळी पोलिसांऐवजी आम्ही आमदारांच्या दारातच यायचं का? आम्हाला न्याय कधी मिळणार, असा थेट सवाल करत महिलांनी पुढील काळात एखादी घटना घडण्यापूर्वीच संघटित होण्याचा निर्धार केला. उपोषणावेळी अनेकांनी भाषणातून पोलीस ठाण्याबाहेर निलंबनासाठी उपोषण करण्यास पहिलीच वेळ असल्याचं सांगत पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर जोरदार टीका केली. तसेच आरोपीचे वकीलपत्र स्वीकारू नये अशी मागणी बार असोसिएशनला निवेदनाद्वारे करण्यात आली. या आंदोलनात भारती तराळ, ज्योती भाटले, रेश्मा आमणे, किसन शिंदे, रणजित अनुसे, कृष्णा सातपुते, प्रवीण सामंत, शिवप्रसाद व्यास यांच्यासह शहापूर व तोरणानगर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.